आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील कुरण येथील उर्दू जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी शासकीय येणारा आहार हा कमी प्रमाणामध्ये उर्दू शाळेत शिजवला जातो. तेथील विद्यार्थी चारशे ते पाचशे इतके असून शासनाकडून विद्यार्थ्यांसाठी केळी, दूध, अंडे हे दर आठवड्याला येत असतात. मात्र महिन्यातून एकदाच विद्यार्थ्यांना या फळांची वाटप केले जाते. तर शाळेमध्ये शासनाच्या नियमांचं पालन होत नसल्यामुळे या शाळेमध्ये आहाराचा गैरवापर केला जातोय, असा आरोप इयत्ता पाचवीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी अफिया निसार शेख यांचे पालक निसार गुलाब शेख तसेच इयत्ता सहावीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी आफ्रिता समीर शेख हिचे चुलते सद्दाम शब्बीर शेख यांनी केलाय. तर याविषयी आलेल्या आहाराचा देखील व्हिडिओ सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अर्जदार निसार गुलाब शेख, सद्दाम शब्बीर शेख यांनी काढला आणि शाळेमध्ये याविषयी पाहणी देखील केली. जावेद मोहिनुद्दीन शेख, मुजाहिद कदीर शेख, असलम गुलाब शेख, मुस्कान निसार शेख यांनीही पाहणी केली. मात्र एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला समक्ष शिक्षणाधिकाऱ्यांनी पाहणी करताना अर्जदार त्या ठिकाणी घटनास्थळी गेले असता अर्जदारांनी सांगितलं की पन्नास ते साठ टक्के आहार या ठिकाणाहून चोरी झालाय. याविषयी संबंधित अधिकारी, संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच तहसीलदार, प्रांताधिकारी, गटविकास अधिकारी, शहर पोलीस स्टेशन, गटशिक्षणाधिकारी यांनाही निवेदन दिलं गेलंय. तर आमदार अमोल खताळ यांच्याकडेही तक्रार केली गेली आहे.
कुरण गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, ह्या शाळेत माझे दोन मुली शिकत आहे. त्या शाळेमध्ये अन्नधान्याचा किंवा पोषण आहारचा मोठा गैरव्यवहार चालवतो किंवा त्यांना म्हणावं लागेल का आपण चुकीच्या मार्गानं कमी बनवलं जातं आहे किंवा हजेरी जास्त लावतात हे लोक, आज पोषण आहार कमी बनवतात. तर त्या संदर्भात माझे मुलं मला वारंवार सांगायचे की आमच्या शाळेमध्ये जेवण चांगल्या पद्धतीनं बनवत नाही. त्या मी सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी शाळेमध्ये गेलो असता, पाहणी करणे गेलो असता, त्या ठिकाणी मी मला या गोडाऊनमध्ये आढळण्यात आला का मोठ्या प्रमाणात तिथं धान्याचा साठा करून ठेवलेला होता. ते साठा कशासाठी केला होता हे माहीत नाही. बाकी त्या ठिकाणाहून मी धान्याचं शूटिंग काढले होते. त्या शूटिंगमध्ये मला दिसून आला का ह्या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात धान्य गोळा केलेला आहे. त्यानंतर तीस एक दोन हजार पंचवीस रोजी मी माहिती अधिकारात काही कागदपत्र मागे मागण्यासाठी अर्ज दिण्या देण्यासाठी तिथं शाळेत गेलो असता त्या ठिकाणी मुख्याध्यापिका यांनी मला उडवडीचे उत्तर दिले आणि मला कोण आहे तुम्ही व्हिडिओ काढणारे किंवा ह्या पद्धतीने मला उ मला उडवडीचे उत्तर देण्यात आले आणि मला पोलीस स्टेशनची धमकी देण्यात आली. त्यानंतर सा एक दोन दोन हजार रोजी गट शिक्षण अधिकारी काही त्यांच्या संघ पाच ते सहा जण अधिकारी आले. त्या ठिकाणी पाणी के करत असताना मी तिथं पोचलो. मी तिथं बघितल्यानंतर मला तिथून आढळण्यात आला का तिथून धान्य चोरीला गेलेलं आहे किंवा तिचा अफरातफरी झालेली आहे. त्या ठिकाणी मी गट शिक्षण अधिकारी या साहेबांना सांगितलं का साहेब इथून धान्य चोरीला गेलेलं आहे. तर साहेबांनी मला असा उत्तर दिला का तुम्ही रीतसर अर्ज द्या, आम्ही तुम्हाला परमिशन देऊ. आम्ही तीन तारखेला अर्ज दिला, मात्र त्यांनी दहा तारखेला आम्हाला रिप्लाय दिला का तुम्हाला परमिशन देता येणार नाही. याबाबत मी माननीय उपविभागीय अधिकारी तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, गट शिक्षण अधिकारी, बी डी ओ साहेब, पोलीस संगमनेर शहर पोलीस स्टेशन आणि संगमनेरचे डी वाय एस पी साहेब यांना मी ते निवेदनचे पत्र दिलेले. ह्या या ज्या घटनेचा सखोल चौकशी करण्यात यावी.
या शाळेमध्ये येणाऱ्या आहाराची सखोल चौकशी करावी अशी मागणी निसार गुलाब शेख आणि सद्दाम शब्बीर शेख यांनी केली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.